राम म्हणता म्हणता रामरूप झालं पाहिजे. आपण विषय बघत होतो, राम कथा ही बंधू प्रेमाची कथा आहे. भावानं भावासोबत कसं वागावं हे जर ऐकायचं असेल दादा तर रामकथा श्रवण केली पाहिजे. आताचे कलियुगातले भाऊ असे आहे महाराज, एका एका एकरवरून पावला पावलाच्या जमिनीवरून त्या ठिकाणी कोर्टामध्ये भांडण पेटत असतात. चार सावत्र भावंडांची रामकथा आहे दादा, पण सावत्र भाऊ सुद्धा एका भावासोबत कसे वागतात हे जर शिकायचं असेल तर रामकथेतून शिका. आजचा कलियुगातला भाऊ असा आहे, दहा एकर मध्ये तिकडं पडीत ठेवतो, परंतु छोटाशा बांधावरून, बांध कळतो ना तुम्हाला? आ बांध काय म्हणतात तुमच्याकडे त्याला? बांधच म्हणतात का? हा, म्हणजे तुमचा आमचा सारखा आहे. मला तर प्रश्न पडला होता तुम्हाला माझी भाषा कळते की नाही, कारण इकडं अहिराणी बोलतात ना थोडी थोडी, बरोबर आहे ना? हा, भावानं भावासोबत कसं वागावं हे जर शिकायचं असेल तर फक्त रामकथेतून शिका दादा. संदेश देऊन जाईल बघा तुम्हाला. प्रसंग पुढे आहे, परंतु आज पहिला दिवस आहे, रामकथेचा भाव मला तुमच्या समोर मांडायचा आहे. ज्यावेळेस माझ्या रामप्रभूची वनवासाची बातमी बंधू प्रेम सांगते आम्ही कसं आहे, रामप्रभू वनवासाला जाणार ही बातमी ज्यावेळेस लखनजीच्या कानावरती जाते दादा, आणि लखनजीच्या कानावरती गेल्यानंतर लखनजी ताड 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 त्या दिवशी रामप्रभूच्या महालात त्या ठिकाणी येतात, कौशल्याच्या महालात त्या ठिकाणी येतात. एका बाजूने रामप्रभूच्या कौशल्या माता उभी आहे आणि एका बाजूने जानकी उभी आहे, सीतामय्या उभी आहे. लखनजी प्रश्न करताय, दादा मी ऐकली ती गोष्ट खरी आहे दादा, मी ऐकतो ती गोष्ट खरी आहे. हा लखन बेटे, तू जी गोष्ट ऐकतो लखन ती खरी आहे दादा, मी ऐकतो ती गोष्ट जर खरी असेल ना दादा तर हा फार मोठा अन्याय आहे, आणि अन्यायाला जर वेळीच प्रतिबंध नाही घातला दादा तर अन्यायच न्याय बनत असतो. म्हणून अन्यायाला वेळीच प्रतिबंध घालणं गरजेचं आहे. हा लखन तेही बरोबर आहे. कुणाचं ऐकून तुम्ही वनवासाला जाणार आहात दादा? कुणाचं ऐकून वनवासाला जाणार आहात? थोडासा विको द्या, ट्रबल द्या. त्या बापाचं ऐकून तुम्ही वनवासाला जाणार आहात? कैकेयीच्या कामवासनेने प्रवृत्त झालेल्या बापाचं, दशरथाचं ऐकून तुम्ही त्या ठिकाणी वनवासाला जाणार आहात का दादा?
जरी बाबाचं म्हणणं असेल वनवासाला जायचं तर दादा आम्ही तुम्हाला वनवासाला जाऊ देणार नाही. लखन, ज्या राज्यातील प्रजा राजावर नाराज असते ना लखन, तो राजा नरकाचा अधिकारी असतो लखन. हो दादा, तेही बरोबर आहे. लखन, मोठ्या भावानं नीती सांगितली पाहिजे, लहान भावानं ती ऐकली पाहिजे. हा दादा, तुम्ही माझे मोठे भाऊ आहात, तुम्ही नीती सांगितली पाहिजे, मी नीती ऐकली पाहिजे. लखन, मोठ्या भावानं नीती सांगितली पाहिजे, लहान भावानं ती ऐकली पाहिजे. आता चौदा वर्ष पूर्ण होऊन जातील लखन, मी वनवासाला जाऊन येतो. वनवासामध्ये जर यदा कदाचित माझा भरत घरी आला तर तो कदाचित राज्याचा स्वीकार करणार नाही लखन. त्यावेळेस अयोध्येचा सांभाळ तुला करावा लागेल लखन. आता बारा आता चौदा वर्ष त्या ठिकाणी पूर्ण होऊन जातील बघ, आता चौदा वर्ष निघून जातील, तोपर्यंत अयोध्येचा सांभाळ करण्याची जबाबदारी तुझी आहे लखन. आता तर लखनजीला कैकई मातेपेक्षाही जास्त राग प्रभूचा येतो. प्रभो, कुणासोबत बोलताय प्रभू तुम्ही? प्रभू कुणासोबत बोलताय तुम्ही? माझ्यासोबत तुम्ही असं नाही बोलू शकत प्रभू, कारण लखनजीचं आणि प्रभूचं नातं काय आहे? प्रभू तुम्ही जर वनवासात जात असाल, मंडपा खांबाशिवाय जसा मंडप उभा राहू शकत नाही दादा, तसं लखनजीशिवाय रामप्रभूचं जीवन आहे. एखाद्या ठिकाणी जर मंडप तुम्हाला उभा करायचा असेल आणि खांबच जर नसेल तर खांबाशिवाय मंडप उभा राहू शकत नाही. पताका कितीही उंच जाऊ द्या आणि त्या पताकेचा दंड तुम्ही काढून घ्या, पताका उंच कशामुळे जाते? अरे दंड आहे म्हणून पताका उंच जाते दादा. खांब आहे मंडपाला म्हणून मंडप त्या ठिकाणी उभा राहतोय. इमारत कितीही उंच जाऊ द्या दादा, पण त्यातून पाया काढून घ्या, त्या इमारतीला काहीच उपयोग नाही, इमारत उभी राहू शकत नाही. तसं रामप्रभूच्या जीवनातून लखनजीचं चरित्र काढून घ्या, रामप्रभूचं जीवन शून्य आहे. कुणासोबत बोलताय प्रभू तुम्ही? ज्याला कीर्तीची गरज असेल प्रभू आणि ज्याला मानाची गरज असेल तो राज्याची अपेक्षा करेल दादा, पण मला कीर्तीचीही गरज नाही, मला मानाचीही गरज नाही, मला फक्त आणि फक्त माझ्या भावाशी घेणं आहे, मला फक्त आणि फक्त माझा दादा हवा आहे, मला राज्यही नको आहे दादा, आणि मला कीर्तीही नको आहे, मला मुक्तीही नको आहे, फक्त मला माझा दादा हवा आहे. मला सांगायचं एक आहे दादा, भावानं भावासोबत कसं वागावं हे जर शिकायचं असेल ना तर फक्त रामकथेतून शिका. आजची बांधा बांधावरनं भांडणं करणारी भाऊ, एका आईच्या उदरातून जन्म घेतलेले भाऊ दादा, सख्खे भाऊ पण पक्के वैरी दादा. स्मशानात जाईपर्यंत काही बंधू बोलत नाही, वचन दिलेलं असतं, एकामेकाची मौतीला सुद्धा जायचं नाही हे वचन त्यांनी घेतलेलं असतं. ही वस्तुस्थिती मी पाहिली समाजाची. दोन भावातलं जर एखादं मेलं तर मौतीला सुद्धा जायचं नाही. कशासाठी दादा? क्षणभंगूर नाही भरवसा, वारे सावध तोडा माया आशा, काही न चले मग गळा पडेल फासा, पुढे हुशार थोर आहे ओळसागा. भावानं भावासोबत कसं वागावं हे रामकथेतून शिकायला पाहिजे. लखनजी म्हणताय दादा मला कीर्तीचीही गरज नाही, मला मुक्तीचीही गरज नाही, मला फक्त आणि फक्त माझ्या भावाची गरज आहे. तुम्ही जर वनवासात जात असाल ना प्रभो, तर मीही वनवासात येणार आहे. प्रभूला असं वाटतं लखनजी तर आपल्या पाठीमागं लागलाय, परंतु सुमित्रा मातेला विचारणं गरजेचं आहे. म्हणून प्रभू त्या ठिकाणी लखनजीला सुमित्रा मातेकडे त्या ठिकाणी पाठवतात. सुमित्रे मा सुमित्रा मातेच्या महालात त्या ठिकाणी लखनजी येतात. अंगावरती राजवैभवी पोशाख घालण्याऐवजी वल्कले त्या ठिकाणी वनात जाण्यासाठी लखनजीने धारण केलेत. सुमित्रा माता ज्यावेळेस लखनजीला पाहते, लखन अरे आज माझा राघव त्या ठिकाणी राजगादीवर बसणार आहे, माझा राघव जर राजगादीवर बसणार आहे तर तुझ्या अंगावरती राजवैभवी पोशाख असायला हवा, तू वल्कले धारण केले. खरा लखन कोणाचा आहे? आ लखन कोणाचा आहे? सुमित्रेचा आहे. कोणाचा आहे? सुमित्रेचा. परंतु रामकथेतलं प्रेम बघा तुम्ही, रघुकुलातली रीत बघा.
सुमित्रा माता म्हणते, लखन अरे ज्या दिवशी माझा राघव राघव कौशल्याचा आहे दादा, तरी रामकथेतलं बंधुप्रेम बघा, रामकथेतलं प्रत्येक नात्याचा संबंध बघा. सुमित्रा माता लखनजीला म्हणते, लखन अरे माझा राघव आज राजगादीवर बसणार आहे आणि अशा वेळेला तुझ्या अंगावरती तू वल्कले धारण केले, आज तुझ्या अंगावरती राजवैभवी पोशाख हवा होता, परंतु माझा राघव राजगादीवर बसणारा आणि तुझ तुझा जर विचार याबद्दल अनुचित असेल, चुकीचा असेल, तर तू अयोध्येत राहण्याचा अधिकारी नाही लखन, वनात निघून जा. हा मा, वनात जाण्यासाठी चालू मा. मग जात का नाही मा? मी एकटा जाणार नाही, माझ्यासोबत दादाही आहे मा. दादाही आहे म्हटल्याबरोबर सगळा काही घडलेला वृत्तांत त्या ठिकाणी लखनजीने सुमित्रा मातेला त्या ठिकाणी सांगितला. सुमित्रा मातेने त्या ठिकाणी कैकेयीला शिव्या दिल्या आणि खऱ्या अर्थानं सुमित्रा माता म्हणते, लखन जा बाबा जा, आजपासून तुझी आई मी नाही बेटा, आजपासून चौदा वर्ष तुझी आई सीता मैया आहे, जानकी आहे. रामकथेतला संबंध बघा नात्याचा. आताची सुमित्रा म्हटली असती, रामाला वनवास सांगितला ना बेटा लखन तू जाऊ नको, त्याला चौदा वर्ष भोगायचा तर अठ्ठावीस वर्ष भोगू दे, पण तू जाऊ नको. पण रामकथेतली सुमित्रा सांगते, बेटा लखन आजपासून चौदा वर्ष तुझी आई जानकी आहे आणि तुझे वडील पिता त्या ठिकाणी कोण आहे? राम प्रभू आहे. जा बेटा जा, आनंदानं त्या ठिकाणी वनवासात जा. माई बापू हो, लखनजी पुढे निघतात, पण आई आहे ना दादा, आईचा धीर त्या ठिकाणी जातो बघा, आईचा धीर जातो. एका खांब्याला त्या ठिकाणी धरून माझी सुमित्रा माता उभी राहते. लखनजी पुढे जातात, परत आई आहे ना दादा, आईचं प्रेम कसं असतं. आई ही समृद्धीची घागर, चैतन्याचं जागर असते दादा. आई ही भाजीतलं मीठ पहिलं विद्यापीठ, हक्काचं व्यासपीठ असते.
आई ही पावसाच्या धारा, थंडगार वारा, माईचा उबारा असतो दादा. आई ही आईच असते दादा, आई ही आईच असते, नसते सांभाळणारी दाई. आई ही आईच असते, नसते सांभाळणारी दाई. असल्यावर कळत नाही आणि नसल्यावर मिळत नाही दादा. आणि म्हणून आईबद्दल असं बोलल्या जातं. हंबरुनी वासराले चाटती जवा गाय, जवा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय, हो दिसती माझी माय. आया बाया सांगत होत्या जवा होतो ताना, दुष्काळाच्या साली मायेचा आटला होता पाना. आया बाया सांगत होत्या जवा होतो ताना, दुष्काळाच्या साली मायेचा आटला होता पाना. पिठामध्ये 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 पाणी टाकून मले पाजत जाय, तवा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय, हो दिसती माझी माय. हंबरुनी वासराले चाटती जवा गाय, जवा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय, हो दिसती माझी माय, दिसती माझी माय. आई काही मावशी असते दादा, आई काही आत्या असते, आई ही आईच असते. असल्यावर कळत नाही दादा आणि नसल्यावर मिळत नाही. स्वामी तिने जगाचा आई विना भिकारी, जगाचा ब्रह्मांडाचा धनी जरी असेल दादा तरी त्याचं जीवन सुद्धा आईशिवाय व्यर्थ आहे. सकल तीर्थाची धुरे जे का माता पितरे तया सेवेसी कीर शरीरे लोण किजे. जगाच्या मालकाची आई आहे, लखनजीची आई आहे दादा. जरी वनवासात जा म्हणते ना महाराज, तरी लखनजी थोडेसे पुढे गेल्यानंतर आईचा धीर जातो, एका खांबाला पकडते, लखन चल्ला बेटा तू वनामध्ये. लखन पण माझं एक सांगणं आहे बेटा तुला, चौदा वर्ष तू वनवासामध्ये चालला, माझ्या राम प्रभूची सेवा, माझ्या राघवची सेवा तुला करायची आहे. सुमित्रेचा लखन असताना सुद्धा राघवला माझं म्हणणारी सुमित्रा मैया आहे दादा. यालाच तर बंधू प्रेम म्हणतात, पुत्र प्रेम म्हणतात रामकथेतलं बरं का.
राघवला माझं म्हणणारी सुमित्रा माता, माझ्या राघवची सेवा तुला चौदा वर्ष करायची आहे लखन, पण लक्षात घे लखन, चौदा वर्ष माझ्या जानकीची आणि राघवची सेवा करत असताना तुझ्या स्वप्नामध्ये राग, ईर्षा, मद, मत्सर, दंभ, अहंकार अशा कुठल्याही प्रकारचा विकार येता कामा आ राग, ईर्षा, काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार स्वप्नात सुद्धा आला नाही पाहिजे लखन. हा लखनजी प्रश्न करतात, मा स्वप्न कधी पडत असतं मा? स्वप्न झोपल्यावर पडतं ना मा? तर लक्ष दे मा, सांगून जातो मी तुला, झोपल्यानंतर जर स्वप्न पडत असेल मा, तर हा सुमित्रेचा लखन प्रतिज्ञा करतो की चौदा वर्ष झोपणारच नाही, तेव्हा स्वप्न पडण्याचा काही प्रश्नच आहे. प्रतिज्ञा करतात लखनजी दादा आपल्या भावासाठी. बंधू प्रेम सांगते मी तुम्हाला, भावाची सेवा करण्यासाठी चौदा वर्ष झोपणारच नाही. आणि खरोखर माझे लखनजी चौदा वर्ष झोपले नाही दादा. याला म्हणतात रामकथेतलं बंधुप्रेम. आताच्या भावा भावांनी विचार केला पाहिजे. सांगून जाईल दादा, जे भाऊ बोलत नसेल एकमेकांसोबत, आजच्या रामकथेतला तुम्हाला संदेश असेल. जे भाऊ सोबत कुणीही काही घेऊन जात नाही दादा, थोड्याशा गोष्टीसाठी वाद असेल, विवाद असेल, त्यांनी आजच्या कथेमध्ये संकल्प करा की आजपासून आम्ही एकमेकांसोबत भांडणार आ नाही. प्रतिज्ञा करा दादा, कारण क्षणभंगूर नाही बरोबर, सगळं काही किती कमवलं तरी इथं ठेवून जायचं आहे. म्हणून प्रतिज्ञा करा, आजच्या कथेतून संकल्प करा, ज्यांच्यासोबत भांडण असेल, वाद असेल, विवाद असेल, प्रत्येकांना बोलण्याचा प्रयत्न करा. ज्यांचे मायबाप घराबाहेर असेल, वृद्धाश्रमात असतील, त्यांनी समन्वय साधण्याचा प्रयत्न करा.